मुख्यमंत्र्यांनी ठरवल्यास chhagan bhujbal हे तिसरे उपमुख्यमंत्री होतील. nashikच्या पालकमंत्री पदावरून मंत्री गिरीश महाजनांना खोचक टोला आता महाजनांनी लगावलाय. तर भुजबळांच्या मंत्रिमंडळातील समावेशानंतर nashikच्या पालकमंत्रीपदाचा वाद हा आता वाढलाय. nashikचे वाली आणि पालकमंत्री तुम्हीच, भुजबळ समर्थकांची मात्र बॅनरबाजी करण्यात आली. भुजबळ समर्थकांच्या बॅनरबाजीवरून मंत्री गिरीश महाजन यांनी टोलेबाजी केलेली आहे. nashikच्या पालकमंत्री पदासाठी भाजपचे गिरीश महाजन, शिंदेंच्या शिवसेनेचे दादा भुसे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या chhagan bhujbal यांच्यामध्ये आता रस्सीखेच सुरू आहे.
सी एम साहेबांनी ठरवलं तर काही होऊ शकतात, ते अजून उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात. तिसरे मुख्यमंत्र्याच्या हातात आहे ते सगळं, कोणाला पालकमंत्री करायचं, कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं, असं कोणी काही म्हटलेलं नाही आहे. उगाच आपण तुम्ही पत्रकार, तुम्ही तुम्ही असं तेल टाकू नका.
त्यांच्या नावाची चर्चा आहे की त्यांना पालकमंत्री.
चांगलं आहे, स्वागत आहे, काय चुकीचं आहे? ते जर म्हणत असतील की बुवा मी होणार आहे, त्यांनी दावा करू शकतात आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर ते करू शकतात त्यांना.